माझं म्हणणं असं होतं, तर जनतेचं म्हणणं का तुम्ही आदिवासी विकास मंत्री व्हायला पाहिजे. तेव्हा प्रचाराच्या दरम्यान तेव्हा मी म्हणत होतो का बाबा मी आदिवासी आहे म्हणून आदिवासी विकास मंत्री का, मी कुठलंही मंत्रिपद सांभाळू शकतो. आणि मग महायुतीच्या सरकारमधल्या सगळ्या नेते लोकांनी, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी मला हे जे काही अन्न औषध प्रशासन हे जे डिपार्टमेंट दिलं आहे ते मी अतिशय महत्त्वाचं डिपार्टमेंट म्हणून त्याला चॅलेंज आहेत, कारण मनुष्यबळ कमी आहे, अधिकारी कर्मचारी कमी आहेत, साधनं नाहीत, लॅब ज्या टेस्टिंग लॅब आहेत त्या राज्यात तीनच आहेत, त्याची कशी आपल्याला वाढ करता येईल ह्या दृष्टीनं प्रयत्न करावा लागणार आहे. आणि म्हणून मी एक विनोदा खातर म्हणत असतो नेहमी की बाबा मी 288चं सभागृह चालवलं आहे तर मी राज्य चालवू शकतो. आणि राज्य चालवायला निव्वळ माणूस एखाद्या चांगल्या खात्याचा मंत्री झाला. आता खाती कोणती वाईट आहेत? सगळी खाती ही माणसांसाठी, सर्वसामान्यासाठी, जनतेसाठी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं ते हे खातंसुद्धा माझा मुख्यमंत्र्या टाईपच वाटतं आताही मी म्हणतो.